नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही आहे का नाही म्हशीचा व्यवसाय करायचा आणि कोणकोणत्या व्यवस्था करून ठेवायला पाहिजे किंवा म्हशी आणल्या की तुम्हाला कोणती अडचण नाही गेली पाहिजे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. तर चला या, मी तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे सांगतो. तर पहिलं आपण आहे का नाही अं, पाण्याकडे वळू. पाणी मेन आहे म्हशीसाठी, काऊन की आहे का सगळ्यात जास्त पाणी पिते. कोठार तर दोन टाईम खाते, पण पाणी आहे का नाही सगळ्यात जास्त पिते. तर आम्ही आहे का नाही, तर माझ्या माझ्या मी जे व्यवसाय केलेला आहे, मी त्याच्या आणि आहे का नाही मी काय काय केलं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवतो. म्हणजे त्याच तुम्ही आहे का नाही त्याच दिशेने तुम्ही चाला आणि तुम तुम्ही तसं करा, म्हणजे तुम्हाला आहे का नाही पुढे चालून अडचण नाही जात जास्त. या इकडे मी तुम्हाला दाखवतो. आता मी तुम्हाला पाण्याचंच दाखवतो. मी आहे का नाही पाण्याचं अं, पहिलेच सुविधा केली, काऊन की पाण्यासाठी आहे का नाही जरासं वावरात मी व्यवसाय हे केलेला आहे, म्हणजे कोटा बांधलेला आहे, तर मला पाण्यासाठी अडचण नाही गेली पाहिजे म्हणून मी पहिलेच आहे का नाही मोठा ज्या डोबला खोदून ठेवून दिला. तर या मी तुम्हाला डोबला दाखवतो मी तुम्हाला इकडे. तर मित्रांनो हा बघा, मी आहे का नाही म्हशीचा व्यवसाय करायच्या आधी ये इकडे मी तुम्हाला जोडून दाखवतो. म्हशीचा व्यवसाय करायच्या आधी आहे का नाही पहिले मी असं हे बघा, पहिले डोबला करून ठेवून दिला कोटा, म्हणजे कोट्या कोट्यासाठी म्हणजे धुवासा ते कोटा धुवासाठी, म्हशीचं पाणी प्यासाठी, सगळ्या म्हणजे आपल्याला आहे ना सगळ्यात जास्त पाणी लागते या व्यवसायामध्ये. म्हणजे त्याला प्याले, त्याला धुवाले, मग सगळ्या गोष्टी नाही पळेल पाण्याचं पहिले पाण्याचं पहिले स्टॉक पाहिजे. मग तेव्हाच तुम्ही आहे का नाही पहिले हे व्यव व्यवसाय करायचा आहे. तीन बी म्हशी आणल्या ना तुम्ही पहिले पाण्याची व्यवस्था करा. हा बघा मी पाण्याची व्यवस्था केली, मी आहे का नाही जे सी बी लावून गड्डे केले, इथं बिन गड्डा केलेला आहे आणि तिथं पण गड्डा केलेला आहे. मग तिकडला गड्डा भरला त्याच्यातनी पाणी येते आणि ते तिकडला गड्डा भरला इकडे पाणी गेले, ते आहे का नाही साधारण खोल आहे आणि हा खूप खोल आहे. हा बघू शकता तुम्ही इकडून मी तर मी तुम्हाला आहे का नाही पहिले बी जमेत दाखवला होता या खड्ड्याचा. याला आहे का नाही मोठं क्षेत्रासारखं करायचं आहे म्हशीले. जेवढा जसं जसं आपला व्यवस आपला व्यवसाय वाढेल तसं तसं हे गड्डा मोठा होत जाईल, म्हणजे याच्यात अंग बी धुता येईल म्हशीले पुढे चालू. तर चला या मी अधिक तुम्हाला दाखवतो अधिक काय व्यवस्था केली पाहिजे तुम्ही आपल्या बफेलोसाठी म्हशीसाठी, ती मी तुम्हाला आपण आहे का नाही मोटर बिन टाकलेली आहे. बघा एकची मोटर टाकलेली आहे, हे बघा पुरे एकची मोटर टाकली, सरळ पाईपलाईन दिली. थोडंसं आहे का नाही काम राहिलं, म्हणजे पंच्याहत्तर टक्के काम केलं आपण आणि पंचवीस टक्केच काम राहिलं याचं. मग ते आहे का नाही काही भारी जात नाही, पंचवीस टक्के जे काम केलं आपण ते असं करता येते कधी बिन. चला या इकडे, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवू. तर त्याच्यानंतर मित्रांनो आहे ज्या म्हशीचं आपलं शेण शेण येते, आपण आहे का नाही दोन टाईम शेण काढतो म्हशीचं, कोणी कोणी तीन टाईम काढते. तर तिचं म्हशी म्हशीचं शेण टाकायचं कुठं, स्टॉक करायचा कसा, तर पहिले आहे का नाही तुम्ही गड्डा करून द्या. मी आहे का नाही तुम्हाला सांगा तसं पंचवीस टक्के काम राहिलेलं आहे की हा आहे का नाही म्हशीचा गड्डा केला नाही मी, पण साईडला तुमच्या आहे का नाही बराबर कोट्याच्या दूर आहे का नाही.
तुम्ही म्हशीसाठी म्हशीच्या शेणासाठी तुम्ही जागा करा चांगली, म्हणजे तुमचा आहे का नाही शेण वाया गेलं नाही पाहिजे. पाऊस बी आला तर त्या गड्ड्यात संघायला पाहिजे. मी गड्डा केला नाही, मी गड्डा करत हवं इथं आता. तर ते मशीन आली की मी गड्डा करतो इथं. तर मग असं तुम्ही कामं करून ठेवून द्या, म्हणजे तुमचं काही वाया जात नाही, म्हणजे प्रॉफिटच प्रॉफिट असलं पाहिजे दूध तिथं. ते याचं जे पावसाळ्यात जे पाणी येणार मग ते याच्यावर भिडणार, मग पाणी ते शेणखत वायाच जाणार, मग ते आपलं कसं काम झालं नाही पाहिजे. आपलं ते शेण आहे का नाही आपल्या शेतातच पडलं पाहिजे. या स याच्यासाठी आपण अशी सुविधा करून ठेवा घेण्यासाठी. त्याच्यानंतर आपण आहे का नाही पुढे बघू, चला या. दम येत नाही. तर मित्रांनो, तर पहिले आहे का नाही तुम्ही कोट्यातनी जे कोट्यातनी आहे का नाही तुम्ही पाण्या पाणी धुता, जर आहे का नाही कोट्यानी शेण जे म्हशीच्या कोट्यातनी आहे का जास्त पाण्याचा वापर होते, म्हणजे पाण्यानंच आहे का नाही झाडणं नसते, पाण्यानंच शेण साफ करत असते. तर ते आहे का नाही शेण आहे का नाही असे येते. तुम्ही आहे का नाही शेणासाठी आहे का नाही पाईपलाईन करून घ्या. आम्ही मी सांगितलं तुम्हाला पंचवीस टक्के काम राहिले थोडं थोडं, तर ते हे काम होतं. हे असे कामं राहिले. हा बघा, हे प्युअर शेण आहे, जे मातीचं बारीक बारीक आहे ते वायात चाललं, त्या गड्ड्यात चाललं. तिथं गड्डा आहे, जिथं गड्डा करत गोष्ट त्याचा ज्या म्हशीचा, तर त्या गड्ड्यातनी चाललेलं पाणी. तर ते पहिले तुम्ही ऐका याचं अडचण दूर करता अशी आम्ही जर केली नाही पण तुम्ही करता आहे, काऊन की आम्हाला जे घडलं ते तुम्हाला सांगू लागलो व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही सावधान राहा. चला तर मित्रांनो, त्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही आहे का नाही तुम्ही आहे का नाही त्या गड्ड्याच्या भरवशावर कधीच नाही राहायचं पाण्याच्या. कधी कधी लाईट पण नाही राहत असते. आम्ही आहे का नाही वावर वावर गावातून लाईट आणली, मी तुम्हाला दाखवतो लाईन कशी आणली. तर तर हा बघा, हे बघा, पहिली लाईन दाखवतो मी तुम्हाला. तर हे हे बघा केबल टाकलेलं आहे आम्ही. हे आहे का नाही गावातून लाईन आणलेली आहे आम्ही, म्हणजे अर्धा किलोमीटर गाव आहे इथून, अर्धा नाही कमी येते जरासं, पण तिथून आम्ही केबल टाकून लाईन आणली. आणि लाईन लाईन तर पाहिजेच आपल्या फॅना घेण्यासाठी म्हशीसाठी. तर मग मी तुम्हाला ह्याचं नाही त्याच्यानंतर आहे का नाही लाईनीच्या भरोश्यावर कधीच नाही राहायचं, असं टाकं करून घ्यायचं. हे टाका आहे का नाही दोन कामी पडते, एक तर कुटारासाठी बी, आपलं कुटार भिजवासाठी बी, आणि एक एक एखाद्या वेळेस आहे का नाही इमर्जन्सीमध्ये लाईट नसते राहत, तर तेव्हा आहे का नाही पाणी स्टॉक करून ठेवून द्यायचं याच्यात नाही, म्हणजे जवळच्या जवळ आपल्याला पाजता येते, काऊन की आपल्या जागेवरल्या म्हशी राहते, तर अडचण नाही गेली गेली पाहिजे आपल्याला, दूर नाही आले तर त्याच्यासाठी आहे की तुम्ही असं टाका करून घ्या. चला या आहे त्यानंतर तुम्हाला दाखवू काय रे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आहे का नाही आपण तुम्ही आहे का नाही कोटा तर बांधताच, कोणी बिन कोटा बांधते, त्याला खर्च बी येते चांगला चांगला. तर माझ्या कोटाला आहे का नाही मी चार लाख रुपये खर्च लावलेला आहे, मजाक नाही. म्हणजे मी कुटार बिन धरला मी त्याच्यात चार लाख रुपयांनी कुटार बी आलं, आपलं कुटार बी भरलेलं आहे. पहिल्या स्टार्टिंगला मी सुरू केलं होतं तर म्हणजे मी आहे का नाही असं काही ठेवलं नव्हतं मागं की बा आपल्याला हे करावं लागते म्हणून म्हशीसाठी, म्हणजे अडचण गेलीच नाही पाहिजे. फक्त आहे का नाही व्यवसाय आपला उन्नतीवर न्यायचा फक्त असा उद्देश असला पाहिजे. म्हणून मी त्याच्या सगळ्यात पहिलेच करून ठेवून दिलं होतं. तर त्याच्यानंतर आहे का नाही आपला आहे का नाही मेन आहे लाईट. तर आपल्याला आहे का नाही हे पाहिजे लाईट फिटिंग करून घ्यायची. लाईट फिटिंग अशी करून घ्यायची पूर्ण आहे का नाही पायपा पायपानं घ्यायची लाईट फिटिंग. कारण की त्याच्यानंतर आहे की आपण आहे का नाही ला पायपानं जर केली ना तर आपल्याला भिवणार आहेत म्हशीला करंट गिरंट लागायचा. तर ते तुम्ही पहिले आहे का नाही म्हशीची काळजी घ्यायची. पायपाच्या नंतर आपली आहे का नाही लाईन करायची. फॅन बसवायचे त्याच्या खाली. या बघा फॅन बी बसवलेला आहे मी. बघा प्रत्येक याच्यातनी फॅन बसवलेला आहे कोपऱ्यात, इथं बसवला तिथं बसवला तिकडं पण बसवला फॅन. तर फॅन बी बसवायचे. हे हे मेन आहे म्हशीसाठी, काऊन की उन्हाळा आला ना त्याला आहे की गरमी होते, काऊन की सगळ्यात जास्त म्हशीत हीट राहते जनावरमध्ये, तर त्याला आहे की नाही फॅन पाहिजे. सगळ्यात जास्त थंडी थंड पाहिजे त्याला वातावरण. तर हे आहे की नाही फॅन तुम्ही पहिले बसवा. तर त्याच्यानंतर आहे की नाही आपण हे बघा कुटार आता सांगितलं आपण, हे बघा कुटार आता आपण पहिले स्टॉक करून ठेवून द्या. वेगवेगळेचे कुटार या इकडे तुम्हाला दाखवते. मी पहिले आहे की नाही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी कोणकोणचे कुटार भरलेले आहे. तर हा बघा आहे की मी कुटार पहिले भरून ठेवून देतो. मागच्या वेळेस कुटार भरलं होतं तर ते मला आहे की नाही चाललं चार तीन चार महिने चाललं. त्याच्यानंतर मी डबल भरलं जरासं कुटार. तर आहे का नाही तुम्ही आहे का नाही तुम्ही जर कुटार जर स्टॉक करून दिला तुम्हाला आहे का नाही व्यवसाय करायसाठी म्हणजे काही प्रॉब्लेम जात नाही. तुम्ही आहे का नाही पहिले मेन कारण आहे आपलं कुटार. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या का मागच्या व्हिडिओमध्ये, या तुम्हाला अधिक दाखवतो मी. हे बघा तुम्ही आहे का नाही बाई बी नाही का नाही कुटार कुटारची सोय केलेली आहे. इकडे बघा या इकडे बाई हे बघा मी आहे का नाही बाहेर पण कुटार स्टॉक करून ठेवून दिलेला आहे. मी प्रत्येक कोण्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत राहायचो कुटार कुटार, काऊन की कुटार आहे का नाही मेन आहे जनावराचं. त्याला पोटच नसलं तर तुम्ही कुठून दूध काढसाल काय करसाल. तर पहिले आहे का नाही तुम्ही कुटाराची व्यवस्था करा, म्हणजे आपल्या जनावराचं पशु आहार पहिले म्हणजे जे खाद्य असते ते पहिले तुम्ही स्टॉक करून ठेवून द्या. ते ते मेन कार्य हे आहे का. तर आपले कोटाचा जे खर्च आहे आता मोठा व्हिडिओ होऊ लागला तर मी तुम्हाला एक आणि कोट्याला जे एवढा खर्च लागला मी तुम्हाला एक आणि त्या कोट्याचा प स्पेशल व्हिडिओ टाकतो. ही व्हिडिओ जास्त मोठा होऊ लागला तर चेकर व्हिडिओ टाकतो. तर असेच व्हिडिओ मी तुम्हाला एक टाकत राहतो. म्हशी व्यवसाय व्यवसाय कसा टाकायचा, काय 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 लागते त्याच्या आधी. तर तुम्ही आहे का नाही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करत जा. म्हणजे कमेंटच्या मध्ये आहे का नाही तुम्हाला प्रश्न म्हणजे कमेंटच्या मध्ये तुम्हाला अधिक व्हिडिओ बनवायचं म्हणजे हे येते म्हणजे बनवा वाटते. कमेंट जर केला तुम्ही तर मला अधिक व्हिडिओ बनवा वाटते. तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.